घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेत नागरिकांचा बळी गेला होता. त्यामुळे महाराष्ट्रातील अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला होता. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील अनधिकृत होर्डिंग धारकांवर कारवाई होणार असल्याची माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. शहरातील होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार असून स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक असणाऱ्या होर्डिंग हटवण्यात येणार आहे. सद्यस्थितीला धुळे शहरात तीनशे होर्डिंग लागले आहेत. शासनाच्या आदेशानुसार शहरातील होर्डिंगची पाहणी करण्यात येणार आहे. ज्या होर्डिंग धारकांनी मनपाची परवानगी घेतली आहे व ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे अशाच होर्डिंग लागतील. ज्या अनधिकृत व स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक आढळतील त्या सर्व होर्डिंग हटवण्यात येतील. याबाबत लवकरच मनपा प्रशासनाकडून कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. शहरातील किती होर्डिंग अधिकृत व किती अनधिकृत आहे याची आकडेवारी मनपा प्रशासन जाहीर करणार आहे. मनपाच्या या कारवाईकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे.
शासनाच्या आदेशानुसार व जे राजपत्र शासनाने निर्गमित केलेलं आहे होर्डिंगच्या संदर्भात, त्या संदर्भात शहरात जे काही अनधिकृत होर्डिंग्ज लागलेले आहेत ते नगरपालिकेमार्फत पूर्णपणे तपास करून हटवले जाणार आहे. तसेच जे होर्डिंग्ज आपल्या सद्यस्थितीत परवानगी आहे त्या सर्वांचं स्ट्रक्चरल ऑडिट संबंधित जे होर्डिंगधारक आहेत त्यांच्याकडनं आपण करून घेत आहोत व त्याला क्रॉस एक्झामिन आमच्या इंजिनियर्स आणि स्ट्रक्चरल ऑडिटरमार्फत करण्यात येणार आहे व जे काय आपल्याला धोकेदायक आपल्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये आढळून येतील ते हटवण्याबाबत कारवाई नगरपालिकेमार्फत महापालिकेमार्फत करण्यात करण्यात येणार आहे व जे स्ट्रक्चरली स्टेबल असतील तेवढेच होर्डिंग्स आपल्या शहरात लागतील आणि जेवढे पण लागतील इथून पुढे ते सर्व परवानगी घेऊनच लागतील याची आम्ही काळजी घेत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.